जे जे आपल्याला माहित आहे ते इतरांना सांगितलंच पाहिजे महाराज, बरोबर आहे. हे 375वं वर्ष आहे महाराज. तुकोबाराय वैकुंठ गमनाला गेल्याचा साजरा करण्याचा बीज तुकाराम बीज म्हणून जे साजरी करतोय ते 375 वर्ष आहे. याच्यातले पुढच्या वर्षी नसतील, याच्या 10 वर्षांनाही काही नसतील, पुन्हा जे येतील ते मात्र तुकाराम बीज केलं पाहिजे. त्याने तुकारामाला स्वतःच्या अंतरात्म्यात बसवलं पाहिजे. यासाठी हा काला आहे अनंत जन्माचा. म्हणजे एक पिढ्यामुळे काळा आहे का नाही, अनंत जन्माचा. असे जन्म येणार आहेत आणि जाणार आहेत, बरोबर आहे. म्हणून या गावाला वरदा हा शब्द माझ्या मते लागू पडते. विठ्ठल विठ्ठल. माय बाप जन, तुकोबारायाचा जन्म 1600 किती, 1600 किती? मंडळी आहे तुमच्याकडे काय डिक्शनरी? आता गुगल नका खोलू, मी सांगतो, मी आहे ना. 1608 मध्ये जन्म झाला आणि केव्हा गेले केव्हा? हा पहिला पुरावा दिला, वरदा का म्हटलं. अजून 2-3 पुरावे बाकी आहे, घाबरू नका, कारण महाराजनं काही खाल्लं नाही नाश्ता का सुनील महाराज? हा, तुम्ही चिंता करू नका, म्हणून देतेच, चिंता करायची गरज नाही. 1608 मध्ये जन्म आणि 1649 ला निर्वाण पद. म्हणजे तुकोबारायाचं अवघं आयुष्य किती वर्षाचं? किती दिवस? 41 वर्ष. किती वर्ष? आपल्याकडे विनावादन किती दिवसाचं राहते? हा दुसरा पुरावा. किती वर्षाचा आहे? हा दुसरा पुरावा आहे. 41 वर्षाला आपला 81 वर्ष झालं तरी म्हणते गोळ्या देणं डॉक्टरला. 81 झाली तरी पण याची काही माया सुटली
नाही.
तुकोबारायाच्या विरक्तीतून आपल्याला काय घ्यायचं आहे? मी वरदा ह्या शब्दाकडे गेलो, अजून तिकडे जायचं आहे बरं का. पहिल्यांदा तुमची क्षमा मागेन की मायबाप जन हो, मला थोडासा अर्धा तास उशीर झाला, पण चिंता करू नका. आपण आपला कलावा तरावया पार.
विचार भव.
आणि म्हणून मायबाप जन हो, 41 दिवसाचा विनावादन, 41 वर्षाचा प्रवास तुकोबारायाचा, नरदेहाचा प्रवास, हा दुसरा पुरावा म्हणून वरदा बरं का. तिसरी एक गोष्ट आहे महत्वाची, अनंत जन्मांपासून हे चाललेलं कार्य या विण्यासोबत या नरदेहाची आहे, बरोबर आहे. मला सांगा, हा वीणा का वाजवल्या जाते कीर्तनात? कधी महाराजांना विचारलं का? तुमच्या गावात भागवत चालू आहे, काल कार्यक्रम होता, बरोबर आहे, तिथेही काल गोष्ट सांगितल्या गेली असतील. महाराज लोक आपल्या जवळचा जे आहे ते सांगतातच, पण वीणा घेऊन कीर्तन का करतात हे महाराजांनी सांगणं गरजेचं नाही. ते धरते म्हणून मी एक बाई होती महाराज, तुम्हाला कार्यक्रमाचा एक सर्वात मोठा भाग सांगतो. आता गाव म्हणल्यानंतर तिथं प्रेम, समर्पण, आत्मस्वभाव असतो नाही का? गावामध्ये प्रेम फार मोठं असतं. मला विचारतात लोक, महाराज तुम्ही गावातच काहून राहता? मी म्हणलं, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता लिहिली, अजून एकाही संतानं शहर गीता लिहिली लिहिली असेल तर माझ्या PDF पाठवून द्या.
नाही.
तुम्ही समजा वाचले असाल, शहर गीता नाव वाचला का?
नाही.
कोणासाठी लिहिली गीता? नाही, कोणा लिहिली गीता? ज्यांना कॅन्सर झाला होता, वंदनीय राष्ट्रसंत ज्याला पदवी मिळाली, एकमेव असे संत होते जे राष्ट्रपती भवनात ज्यांची काय वाजली?
खंजरी.
हा, गुरुदेव दया कर दे, हम ध्यान धरे. वंदनीय महाराजांनी आपल्या सकल समाजासाठी आपल्या सद्गुरूंना काय मागणं मागितलं बघा. वंदनीय महाराज, वंदनीय महाराज म्हणतात बघा, हे गुरुदेव, इस राष्ट्र को मुझे बलवान बनाना है. वंदनीय महाराजांना कॅन्सर झाला होता, पण वंदनीय महाराजांनी आपलं कार्य कधी कॅन्सल केलं नाही. कॅन्सर होणारी व्यक्ती कार्य कधी थांबवू शकत नाही महाराज. ते काय म्हणतात? दासो वरदे, दासो हम ध्यान धरे तेरा, हम ध्यान धरे तेरा. वंदनीय महाराज.
सांगितलं मायबाप जन हो, संत परंपरेत प्रत्येक संत आपल्याला सांगतात की तुझ्याजवळचं जे आहे त्याचं सोनं तुला करायचं आहे, म्हणून नरदेह आहे. मायबाप जनो, या विण्याचा ना आपला फार जवळचा संबंध आहे महाराज. याचं निरीक्षण तुम्ही केलं का? अनंत नामाचा हा नाम म्हणजे नाव. आता नाव दुसऱ्या साईडने जर पाहायला गेल्या, नावासाठीच भांडणं होते. पुरुषोत्तम महाराजांची पुण्य आहे म्हणून वडोद्याचं कार्य आपल्या समक्ष आणि सर्वांच्या आनंदानं करण्याचा योग आला महाराज. प्रत्येक जण नावासाठी भांडते. तुम्हाला लाईव्ह टेलिकास्ट जर पाहायचं असेल, आता लाईव्ह टेलिकास्टच चालू आहे, लोक घरीही पाहून राहिले महाराजचं कीर्तन. तुम्हाला जर नावासाठी भांडण पाहायचं असेल, आता अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, पहा तुम्ही कोण नावासाठी कसं भांडतो. नाव म्हणजे नाम म्हणजे नावही होतं, पण हे नाम वेगळं आहे. हे नाव ओळखण्यासाठी तुम्हाला ठेवलं आहे. कोणाचं नाव पुरुषोत्तम ठेवलेलं असेल, कोणाचं नाव सुनील ठेवलेलं असेल, हे त्या व्यक्तीला ओळखण्यासाठी आहे. पण तुकारामाचं चार अक्षरी नाव कसं का? काय होतं त्यांच्या बाबांचं नाव? तुकाराम महाराजच्या वडिलांचं नाव काय?
बोल्होबा.
महाराज बोल्होबांच्या पोटी जन्माला आला तुकोबा. 8 वंशाची परंपरा. विश्वंभर बुवा हा पहिली व्यक्ती त्यांच्या घरात 8 जन्म 8 वंशाच्या पुढी. त्यांची पत्नी रमाबाई, तिला 2 मुलं होते, मुकुंद आणि हरी. हे सैन्यामध्ये काम करत होते 8व्या पिढीत. आणि पांडुरंगाचं जसं मंदिर आहे ना, विश्वंभर बुवानं त्या पांडुरंगाचे मंदिर त्या काळात बांधून ठेवलं महाराज. तेव्हापासनं तुकोबारायाच्या घरी 8 पिढ्यांपर्यंतच पंढरीची वारी कधी चुकली. आणि तुम्हा आम्हाला मी म्हणलं का बाई भजनाला जायचं आहे, नाही जी माझी सास भी कभी बहू थी एक सिरियल आहे, माझं काय येणं होणार. परिस्थिती फार विचित्र आहे. आणि मग हे सास भी कभी बहू थी हे सिरियल संपल्यानंतर असंच करता करता हेही सास बनते. मग सास घ्यायला त्रास होते. श्वास पहिले सास मग श्वास, मग हे श्वास घ्यायला त्रास म्हणजे त्रास होते. मग तेव्हा कोणता भजन म्हणते माहित आहे? सांसों का क्या भरोसा, रुक जाए कब कहाँ पर.
सांसों का क्या भरोसा, रुक जाए कहाँ पर.
ये सांस कब रुक सकती है पता नहीं, इसकी आस कभी भी थम सकती है. इसलिए हर सांस गुरु चरण में लगाओ. हर सांस को आप इतना महत्व दो कि चाहे आपका कोई नजदीकी भी आ जाए उसे भी छोड़ दो, लेकिन सांस की तरफ कभी दुर्लक्षित मत करना, क्योंकि सांस है तो जीने की आस है.
सांसों का क्या भरोसा, रुक जाए कब कहाँ पर. सांसों का क्या भरोसा.
श्वासाचं जीवन चरित्र फार महत्व आहे, फार मोठा आहे मायबाप जनो. आणि म्हणून तुकोबारायानं या श्वासालाही फार मोठं महत्व दिलेलं आहे. आणि म्हणून तुकोबारायाच्या वंशातले विश्वंभर बुवा, त्यांना दोन मुलं, एक मुकुंद आणि हरी, दोनही सैनिक सैन्यामध्ये काम करायचे. एक गोष्ट सांगू, तीन लोकांना तुम्ही कधीही विसरू नका. देशाचा किसान म्हणजे शेतकरी, त्याला कधीही टाळू नका, त्याला जरूर कवटाळा, कारण शेतकऱ्यांपासून खूप काही शिकायला मिळतं. मी एका शेतकऱ्याचाच मुलगा आहे. शेतीतनं जे काही मातीसोबत असलेलं नातं आहे ना, ते नातं मातेशी कसं जोडावं हे शेतकरी शिकवतो. जो जो आपल्या आईसोबत जुळून आहे ना, तो देवाची सेवा करतो. लक्षात ठेवा, जो जो आईची सेवा करतो ना, तो देवाची सेवा करतो महाराज. आणि जो आईपासून दूर जातो ना, तो कधीही सत्संगात किंवा सज्जनाच्या पंगतीत बसत नाही महाराज. म्हणून शेतकऱ्यांपासून आईची सेवा आणि देवाची सेवा करायला मिळते, याला विसरू नका. दुसरं, या देशात जे सीमेचे रक्षण करतात त्यांची फार बेकार हाल आहेत महाराज, खूप हाल बेकार आहेत.
सीमेवरती लढतो जय जवान, उन्हात लढतो पावसात भिजतो जय किसान. सीमेवरती लढतो जय जवान, उन्हात लढतो पावसात भिजतो जय किसान. जय भारत माता ही गाडी आई, जय भारत माता ही गाडी.